ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय दुसरा, सांख्ययोग, स्वधर्म विचार, भाग चौथा. ओव्या आहेत 196 ते 200 आणि गीतेचा श्लोक आहे 33वा. अर्जुन क्षत्रिय असल्यामुळे धर्मयुद्ध करणे हा त्याचा स्वधर्म आहे आणि स्वधर्माप्रमाणे युद्ध करत असताना मृत्यू आला तर पाप न लागता स्वर्गप्राप्तीच होते असे भगवंतांनी मागच्या श्लोकात सांगितलं. आता हे धर्मयुद्ध केले नाही तर उलट अपकीर्ती होणार आहे असं सांगत आहेत.
श्लोक 33वा. अथ चेत्त्वमिमं धर्म्यं संग्रामं न करिष्यसि ततः स्वधर्मं कीर्तिं च हित्वा पापमवाप्स्यसि.
असे असून हा कर्तव्य प्राप्त संग्राम तू करणार नाहीस तर स्वधर्म व कीर्ती टाकल्यामुळे पाप मात्र मिळवशील.
आता हा ऐसा अव्हेरिजे मग नाथिले शोचू बैसीजे तरी आपण आहाण होईजे आपण पेय.
आता असा हा संग्राम टाकून जो नाही त्या भलत्याच गोष्टीबद्दल शोक करत बसतो तर असे करण्यात हे अर्जुना आपणच आपले अकल्याण करून घेतो.
पूर्वजांचे जोडले आपणची होय धाडिले जरी अजी शस्त्र सांडिले रणी.
आज जर तू या युद्धात शस्त्र टाकून the less तर पूर्वजांनी मिळवून ठेवलेले पुण्य व यश आपणच घालवल्यासारखे होईल.
असती कीर्ती जाईल जगची अभिशापू देईल आणि गिवसित पावतील महादोष.
इतकेच नव्हे तर तुझी असलेली कीर्ती जाईल, सगळे जग तुला नावे ठेवील आणि महापातके तुला हुडकत येऊन गाठतील.
जैसे भातारे हीन वनिता उपहती पावै सर्वथ तैसी दशा जीविता स्वधर्मे विण.
ज्याप्रमाणे पतिविरहित स्त्री सर्व प्रकारे अनादराला पात्र होते त्याप्रमाणे स्वधर्म त्यागाने जीविताची तशी दशा होते.
ना तरी रणी शव सांडीजे तै चौमेरी गिधी विदारीजे तैसे स्वधर्महीन अभिभविजे महादोषी.
अथवा युद्धभूमीवर टाकून दिलेल्या प्रेताला ज्याप्रमाणे चोहोबाजूने गिधाडे तोडतात त्याप्रमाणे स्वधर्मरहित पुरुषाला महादोष घेरतात. भगवंत गीतेत अर्जुनाला सांगतात की जर तू स्वधर्माचा त्याग केलास तर तुला स्वधर्म त्यागामुळे पाप लागेल व मिळवलेल्या कीर्तीचा सुद्धा नाश होईल. युद्ध केल्याने पाप लागेल असे अर्जुनाला वाटत होतं. त्याला श्रीकृष्णांनी उत्तर दिलं आहे की हे युद्ध धर्मी आहे, त्यामुळे धर्माचरणाने पाप लागेल ही भीती बाळगण्याचं कारण नाही. आता युद्ध न केल्याचा आणखी काय परिणाम होणार आहे ते सांगत आहेत की हे धर्मयुद्ध केले नाही तर उलट स्वधर्म त्यागाचे पाप लागेल आणि दुष्कीर्ती प्राप्त होईल.
ज्ञानदेव यावर टीका करताना म्हणतात की असे वागणे म्हणजे आपणच आपले अकल्याण करून घेण्यासारखे आहे. आता युद्धातून माघारी फिरणे म्हणजे पूर्वजांनी मिळवलेली कीर्ती व पुण्य हे घालवून देण्यासारखं आहे. ज्ञानदेव म्हणतात की नुसतेच अपयश प्राप्त होईल असं नाही, तर पाप तुला हुडकत येईल व सर्व जग नावं ठेवील ते वेगळंच. स्वधर्माचा त्याग करणाऱ्या मनुष्याची काय स्थिती होते ते त्यांनी विधवा स्त्रीचं उदाहरण देऊन स्पष्ट केलेलं आहे. विधवा स्त्रीला समाजात मान्यता मिळत नाही, तिचा अनादर केला जातो, शुभ कार्यात अशा स्त्रीला भाग घेता येत नाही, तिच्याकडे लोकांची बघण्याची दृष्टी सुद्धा दूषित असते. तसा स्वधर्म त्यागाने मनुष्य समाजात हेय ठरतो. रणांगणातील प्रेताला जशी गिधाडे चारही बाजूनी फाडून खातात त्याप्रमाणे मग अशा मनुष्याला सर्व बाजूनी पातके घेरतात. अशा प्रकारे ज्ञानदेवाने स्वधर्माचे महत्व अर्जुनाच्या मनावर बिंबवलं आहे. स्वधर्म त्यागाने आणखी कोणता दोष लागेल ते भगवंत सांगणार आहेत, तो भाग आपण उद्या पाहू.